काल बाबुळसाला दशक्रिया विधीला गेले होते.
बाबू सर, तिथे आधी किती हाल व्हायचे, बसायला नीट जागा नसायची.
पण आता तिथे मात्र तसं राहिलेलंच नाहीये, सगळं चित्र बदललंय.
काय सांगतेस? तो बदल कसा?
स्वातीताई पाचुंदकर यांनी दशक्रिया घाटाचा पूर्ण कायापालट केलाय. पूर्ण सुधारणा झाली आता तिथे.
बरं झालं ग बाई. आपण तर कुणाचं दुःख कमी करू शकत नाही, पण अशा वेळी ज्या माणसाला मिळणारा आधार खूप मोलाचा असतो.
अगदी बरोबर. हे काम सिमेंट कॉन्क्रीटच्या विकासाचं नाही, तर हे काम संवेदनशीलतेचं आहे. ज्यांना लोकांच्या डोळ्यातील अश्रूची किंमत कळते तेच हे काम करू शकतात.
खरंय, जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या दुःखात उभी राहते ना, तेव्हा लोक मनापासून आशीर्वाद देतात.
म्हणूनच सांगते, नुसत्या पोकळ घोषणा देणाऱ्यांना नाही, तर आपल्या माणसाचा शेवटचा प्रवास सुसह्य करणाऱ्या स्वातीताई पाचुंदकर यांनाच आपल्याला निवडून द्यायचे.
चला तर मग स्वातीताई पाचुंदकर यांना प्रचंड बहुमताने विजयी करूया.
अशाच विकास कामांना गती देण्यासाठी आपल्याकडं एकच पर्याय, तो म्हणजे स्वातीताई दत्ताशेठ पाचुंदकर, भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार यांना कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा, विजय करा आणि विजय करा.